शुभविवाह या मालिकेच्या दहा जूनच्या भागामध्ये सगळेजण आता इकडे ट्रूथ अँड डेअरचा गेम खेळत असतात. भूमीवरती डाईंग येते. भूमीला सांगितलं जातं की आत्तापर्यंत तुझ्या आयुष्यातली खूप महत्त्वाची व्यक्ती जी कोणी आहे ना, त्या व्यक्तीला आता तुम्ही सांगा. यावरती भूमी थोडा वेळ विचार करते, डोळे बंद करते, तिच्यासमोर आकाशच येतो, पण हे बोलणं ती टाळते आणि ती काहीच बोलत नाही. ती म्हणते अजूनही माझ्या आयुष्यामध्ये तशी कोणी व्यक्ती आलेलीच नाही आहे, असं म्हणत भूमी एक प्रकारे खोटंच बोलत असते. आता भूमी खोटं बोलत असते, पण त्याच वेळेला आता मात्र भूमीला कुणीही जास्त स्ट्रेस न देता लगेचच विषय बदलला जातो. त्यानंतर मग मात्र इकडे आता अथर्व आणि मानसी यांच्यावरती डाईंग येतं. मानसीवरती डाईंग आल्यावरती लगेचच मानसीला डान्स करण्यासाठी सांगितलं जातो. मग एकटी मानसी डान्स करत नाही, त्यामध्ये आता मात्र अथर्वसुद्धा डान्स करण्यासाठी येतो. अथर्व आणि मानसी दोघंजणं मिळून डान्स करतात. त्यानंतर मग डाईंग येते ती म्हणजे अभिजितवरती. अभिजितवरती डाईंग आल्यावरती अभिजितला पण एक ॲक्ट प्ले करायला सांगितला जातो. अभिजित सुंदा सुंदर ॲक्ट प्ले करतो, सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. त्यानंतर मग मात्र इकडे आता आकाशवरती डाईंग येतं. यावरती आता वेदांगी म्हणते की तू कुणासोबत कमिटेड आहेस का? यावरती आकाश म्हणतो आत्तापर्यंत मी कुणाशी कमिटेड नव्हतो, पण आज आज जे मी करणार आहे ना त्यानंतर मी न मी कमिटेड असणार आहे. आज मी माझ्या मनातली भावना व्यक्त करणार आहे, असं म्हणत आकाश उभा राहतो उभा राहतो आणि तो वेदांगीचा हात आपल्या हातात घेतो आणि वेदांगी, आज मी तुला आपलं जे मैत्रीचं नातं आहे ना त्या पलीकडे हे नातं नेण्यासाठी विचारतो आहे. जर का तू माझं मैत्रीपलीकडचं नातं हे स्वीकारत असशील आणि माझ्यासोबत साखरपुड्याला तयार होत असशील तर आपण लवकरात लवकर साखरपुडा करूया. वेदांगी म्हणते आकाश खरंच? यावरती आकाश म्हणतो हो वेदू, मी तुला आज साखरपुड्यासाठी विचारतोय. आजी म्हणते अरे वा, बऱ्याच दिवसांनी आपल्या घरामध्ये छानपैकी आता एक छान एक आयोजन होणार आहे आणि नवीन एक छानपैकी सणच साजरा होणार आहे, असं म्हणत आजी आता खूप खुश असल्याचं नाटक करते आणि टाळ्या वाजवायला लागते. इकडे सगळेजण खुश असतात, उदास असते ती एकटी भूमी. भूमीला खूप त्रास वाटत असतो, भूमीला खूप उदास वाटत असतं आणि आता भूमी एकदम नाराज होते आणि रडतच ती आपल्या रूममध्ये जाते. आता आपल्याला इतकं रडायला काय येते हे भूमीला काहीच कळत नसतं. भूमीला कळत नसतं की आपण का रडतोय, काय होतंय आपल्यासोबत. आकाशचं जर का चांगलं होतंय त्याला कॉंग्रॅच्युलेट करण्याच्या ऐवजी आपण त्याच्याशी वाईट वागत त्याला कॉंग्रॅच्युलेट न करता आपण तिकडून निघून आलो, का वागलो आपण असं? आणि तिला सारखं सारखं भूमी आणि वेदांगीचं हे बोलणं आठवत असतं आणि ती उदास होत असते, रडतच ती आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये रडत भूमी येते आणि आता ती आईच्या फोटोसमोर येते. आई सगळं संपलंय. यावरती आता मात्र इकडे भूमी सांगते म्हणजे आकाश माझा बेस्ट फ्रेंड, त्याच्या आयुष्यामध्ये जर का काही चांगल्या गोष्टी घडत असतील तर मला खूप चांगलं वाटलं पाहिजे.
पण आई, मला तसं वाटतच नाही आहे, मला तसं वाटतच नाही आहे की त्याच्या आयुष्यात त्यांनी पुढं जावं. असं का होतं आहे मला? मला ह्या गोष्टीचा खूप त्रास होतो आहे असं म्हणत भूमी आता रडायला लागते. आणि मी असं वागून एक आयुष्य, दोन आयुष्य मी बर्बाद करते असं मला वाटतंय. तोपर्यंत वेदांगी आकाशला घेऊन त्याच्या रूममध्ये येते. वेदांगी आकाशला घेऊन रूममध्ये येते आणि त्याच वेळेला ती आकाशला कम्फर्टेबली पायवरती करून बसवते आणि रूमच्या बाहेर जायला निघते. त्यावेळेला आकाश तिला थांबवतो. थांब वेदू, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणत तो वेदांगीचा हात धरतो. वेदांगीच्या मनामध्ये प्रेमाची एक आशा फुलते की आकाश माझ्यावरती प्रेम करायला लागलाय असं म्हणत ती आता आकाशकडे पाहते. त्यावरती आकाश म्हणतो, वेदू मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे, तू इथे बस बरं, मी तुला काहीतरी सांगतो आहे. यावरती वेदांगी म्हणते, बोल ना आकाश. आकाश म्हणतो, म्हणजे आत्ता हे सगळं करतेस ना तू माझ्यासाठी, त्यासाठी खूप खूप thank you. म्हणजे मी तुला कितीही thank you म्हटलं ना तरीसुद्धा या थँक्यूचं पुरेसं होणार नाही आहे. वेदांगी म्हणते, आकाश अरे किती वेळा सारखं thank you thank you म्हणशील. यावरती आकाश म्हणतो, नाही, हे तुझ्यासाठी सोपं नाही आहे मला माहिती आहे, म्हणजे हे फक्त आणि फक्त एक नाटक आहे, हे तू एक्सेप्ट कर. कारण कसं आहे ना, माझ्या मनात खूप गिल्ट राहते, मी माझ्या आणि भूमीचं नातं सुधारण्यासाठी तुझा वापर करतोय असं मला वाटतंय, त्यामुळे या गिल्टमधून तूच मला बाहेर काढू शकतेस. तू वेगळा कोणताही अर्थ काढू नकोस, वेगळा कोणताही अर्थ न काढता या सगळ्याला तू सामोरी जा आणि या सगळ्यामध्ये मला मदत कर. कारण तू जर का मनामध्ये वेगळा कोणता अर्थ काढलास तर मात्र माझ्या मनात कायमचं गिल्ट राहील. मला माहिती आहे हे असं नाटक करणं खूप सोपं नाही आहे असं म्हणत तो आता वेदांगीला एकदा सिच्युएशनची जाणीव करून देतो, जेणेकरून वेदांगीने कोणताही गैरसमज करू नये आणि आपल्यामध्ये गुंतू नये. म्हणजे भूमीला मिळवताना वेदांगीला दुखवायचं आकाशला नसतं. तोपर्यंत इकडे आता भूमी विचार करत असते, नाही मला आता मनाचा मोठेपणा दाखवायला पाहिजे, मला मनाने कठोर व्हायला पाहिजे, आता मला आकाश आणि वेदांगीला एकत्र पाहायची सवय केली पाहिजे. तितक्यात तिथे मानसी येते. ताई काय होतंय, म्हणजे तुला या सगळ्यामध्ये स्वतःला खूप त्रास होतोय ना, तू बोल ना, तुझ्या मनात काय आहे, तुझ्या मनात जे काही आहे ते तू बोलायला लाग, तू बोल, तुला काय वाटतंय, तुला आत्ता हे खाली जे काही घडलं वेदांगी आणि आकाशचं ते पटलेलं नाही आहे का? तू या सगळ्यामध्ये स्वतःला दोषी मानतेस का, किंवा तुला काही व्यक्त व्हायचं आहे का? ताई बोल ना, तुझ्या चेहऱ्यावरती दिसतंय मला, तुला जो त्रास होतोय ना तो दिसतोय. हे बघ ताई, तू असं मनामध्ये जर दाबून ठेवलंस ना तर खूप गोष्टी कठीण जातील. आपल्या मनातल्या गोष्टी बोलल्या नाही ना तर आपल्या मनाला ती टोचणी लागून राहते आणि मग वेळ निघून गेली ना की मग आपण कधीच काही बोलू शकत नाही. ताई तुझ्या बाबतीत असं होऊ नये असं मला वाटतं, ताई तू बोल ना. पण भूमी काही बोलायला तयार नसते.
इकडे आता वेदांगी म्हणते, नाही रे आकाश, म्हणजे मी तसं काही मनामध्ये आणणार पण नाही आहे. भूमीवरती तुझं किती प्रेम आहे याबद्दल मला माहिती आहे, त्यामुळे माझ्या मनात तसं काहीही नाही आहे. तू कोणत्याही प्रकारचा विचार करू नकोस आणि आता झोप बरं शांतपणे. आकाश म्हणतो, कशी मला झोप येईल, म्हणजे या सगळ्यामध्ये मी भूमीला किती दुखावले ही गोष्ट मला माहिती आहे ना. मी भूमीला दुखावले आणि त्यामुळे मला झोप येणं शक्यच नाही आहे. वेदांगी म्हणते, अरे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तू भूमीला काही मुद्दाम दुखावलेस का? तिच्या भल्यासाठीच दुखावलेस ना. म्हणजे तिला चांगलं वाटावं, तिला सगळं आठवावं किंवा तिला तुझ्याबद्दलचं प्रेमाचं सत्य समजावं म्हणून तू हे केलंयस ना. त्याच गोष्टीचा फक्त विचार कर आणि आता परत कोणतीही गोष्ट मनामध्ये आणू नकोस आणि मनामध्ये ठेवू नकोस, असं म्हणत वेदांगी आकाशला समजवत असते. मग आकाश वेदांगीला मिठी मारतो. तितक्यात तिथे रागिणी येते. रागिणी आणि अभिजित आल्यावरती रागिणी म्हणते, काय रे आकाश, तू मला इतक्या तातडीने का बरं बोलावून घेतलंस? यावरती आकाश म्हणतो, अगं आत्या, आपल्या ना आपलं फॉरेन एक्झिबिशनच्याबद्दल मी तुला बोलायला आले. म्हणजे फॉरेन टेक्स्टाईलचं एक्झिबिशन आहे ना, त्याचा मला ॲक्च्युली मेसेज आला होता आणि त्याबद्दल मी तुला बोलवायला पाठवलेलं आहे. यावरती आता मात्र इकडे भूम रागिणी हादरते, कारण रागिणीला हे एक्झिबिशनबद्दल फक्त स्वतःबद्दलच ही माहिती ठेवायची असते, आकाशपर्यंत ही माहिती पोहोचूच द्यायची नसते. मग ही माहिती आकाशला कशी कळली? ही माहिती आकाशला कशी कळली? आणि त्यामुळे आता मात्र रागिणी हादरते आणि म्हणते, काय, पण ह्या सगळ्याची तयारी करायला लागेल ना आकाश. आकाश म्हणतो, आत्या त्याची काळजी तू करू नकोस, या सगळ्याची तयारी मी केलेली आहे, मी सगळी तयारी केली. रागिणी म्हणते, काय तू तयारी केलीस सुद्धा? आकाश म्हणतो, हो. रागिणी म्हणते, काय काय तयारी काय केलीस? रागिणी सगळं काढण्याचा प्रयत्न करत असते. आकाश पण खूप हुशार असतो, केलेल्या सगळ्या तयारीबद्दल तो काहीच बोलत नाही. थोडंफार हे केलंय, थोडंफार ते केलंय असं म्हणत रागिणीला तो इकडून तिकडून झुलवत ठेवतो, जेणेकरून रागिणीपर्यंत खरी बातमी पोहोचू नये. आणि त्यामध्ये तो म्हणतो, या सगळ्यामध्ये मला मदत केली तर ती मात्र ना अभिजितने, अभिजितने मला खूप मदत केली बरं का. आता रागिणी समजते की या सगळ्यामध्ये अभिजितचाच हात आहे, अभिजितनेच याला मदत केलेली आहे असं म्हणत रागिणी अभिजितचा हात जोरात पिरगळते आणि अच्छा तू हे सगळं केलंस का असं म्हणते. रागिणीचा राग खूप चढलेला असतो अभिजितवरती, ती रागारागात पाहत असते आणि म्हणते, ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये मी, मी करेन ना काही मदत. आकाश म्हणतो, नाही आत्या, म्हणजे तुला ना उगाच या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय, मला तुला त्रास देण्याची अजिबात इच्छा नाही आहे. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तू ना स्वतः स्वस्थ राहा, या सगळ्यामध्ये मी लक्ष घालेन आणि त्या एक्झिबिशनला मीच जाईन. आता एक्झिबिशनला मीच जाईन म्हटल्यावरती रागिणी अजून चिडते, म्हणजे हा मला सगळ्या ह्या प्रकरणातून बाहेरच काढून टाकतोय, मला कशा कशामध्ये इन्व्हॉल्वच करून घेत नाही, याचं नक्की चाललंय तरी काय असं म्हणत ती आता विचारच करायला लागते.
त्यावरती वेदांगी म्हणते, आकाश तू इतका विचार करू नकोस, तू छानपैकी आता झोपी जा बरं, असं म्हणत वेदांगी आकाशला झोपी जायला सांगते. पण तोपर्यंत रागिणीच्या डोक्यामध्ये किडे वळवळतच असतात. इकडे मानसी सांगत असते, ताई ही वेळ जर निघून गेली तर तुला या वेळेच्या नंतर कोणतीही वेळ येता येणार नाही. या सगळ्यामध्ये जर का तुला तुला तुझी गोष्ट मिळवायची असेल तर तुला खरं बोलावंच लागेल, तुला जे काही आहे ते खरं सांगावंच लागेल. यावरती भूमी म्हणते, मनू माझ्या मनात तसं काही नाही आहे. यावरती रागिणी म्हणते, हे बघ मला असं वाटतंय ताई तू खूप चुकतेस, तू या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक करतेस, तू न स्वतःला खूप त्रास करून घेते आहेस, तू बोल, तुझ्या मनात जे आहे ते बोल. पण भूमी विचार करत असते, आज जर का मी माझ्या मनातली गोष्ट बोलले तर मात्र मी दोन जीवांची कायमची ताटातूट करेन आणि ते मला नको आहे. यावरती मानसी म्हणते, ताई अगं असं स्वतःच्या मनात कुढत बसलेस ना आणि वेळ एकदा का निघून गेली की पुन्हा आपल्याकडे ती वेळ येत नाही, या गोष्टीचा तू विचार कर. तुझ्या मनात आकाशबद्दल काही फिलिंग असतील तर त्या आत्ताच बोल, कारण या फिलिंग बोलण्यासाठी नंतर तुला कधीच वेळ मिळणार नाही. भूमी विचार करते, नाही या फिलिंग मी माझ्या आयुष्यात कधीच बोलणार नाही. आणि या सगळ्यामुळे आकाशपासून लांब जाण्यासाठी किंवा आकाशला आपल्या मनातल्या फिलिंग कळू नयेत यासाठी भूमीने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि भूमी त्याच वेळेला भानुशालींना भेटण्याचं ठरवते. भानुशालींना भेटण्याचं ठरवण्याचं आता भूमीसाठी खूप निर्णायक ठरणार असतं. भूमी भानुशालींना भेटायला जाते. तोपर्यंत भानुशाली आकाशला फोन करून कळवतात की भूमी मला भेटायला आले आणि आजच्या आज मी आणि भूमी आमचं सगळं मॅटर मिटवून टाकणार. आकाश म्हणतो, भानुशाली खबरदार खबरदार जर माझ्या भूमीला मिळवण्यासाठी काही चुकीचं केलं तर. आणि ॲक्च्युली आकाश निघालेला असतो तो त्याच्या एक्झिबिशनसाठी. आकाश एक्झिबिशनसाठी निघालेला असताना मग मात्र रागिणी त्याला म्हणते, आकाश अरे चल आपल्याला एक्झिबिशनसाठी जायचं आहे ना. आकाश म्हणतो, आत्या भूमी कुठे आहे? यावरती रागिणी सांगते, अरे भूमी गेलेली आहे भानुशालींना भेटायला, पण आपल्याला तर थांबता येणार नाही आहे, आपल्याला जायला लागणार आहे एक्झिबिशनला. आकाश म्हणतो, नाही आत्या मी कोणत्याही प्रकारच्या एक्झिबिशनला येणार नाही, मला भूमीला म्हणजे भानुशालींना भेटायला जायला पाहिजे. रागिणी म्हणते, खबरदार जर आत्ता तू भानुशालींना भेटायला गेलास तर आपलं हे एक्झिबिशनचा खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि तो ती आता इकडे थोबाडीत देत त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण आकाश काही थांबत नाही. आता ही सुद्धा रागिणीची चाल असते. रागिणीने मुद्दामच एक्झिबिशनच्या दिवशी हे सगळं ठेवलेलं असतं जेणेकरून आकाश त्या एक्झिबिशनला येणार नाही आणि आकाश एक्झिबिशनला न आल्यामुळे ते एक्झिबिशन पूर्णपणे कॅन्सल होईल आणि आता तिला ते एक्झिबिशन करता येईल. आकाशला या सगळ्याची माहिती नसते, पण आकाश तिकडे जातो आणि पाहतो तर काय, भानुशाली या सगळ्यामध्ये भूमीला फूल देऊन प्रपोज करत असतात.
भानुशाली भूमीला फूल देऊन प्रपोज करत असताना आकाश तिकडे पोहोचतो आणि हे सगळं सत्य पाहतो. आकाशच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आता भूमीने हे सगळं नाटक केलेलं असतं आकाशपासून लांब जाण्यासाठी. म्हणजे वेदांगी आणि आकाश हे दोघंजण एकत्र आलेत यामुळे आपल्याला त्रास होत नाही आहे हे दाखवण्यासाठी आणि मी आकाशच्या प्रेमात नाही आहे हे दाखवण्यासाठी भूमीने मुद्दामच भानुशालींची भेट घेऊन हे नाटक करत आकाशला जळवण्याचा प्लॅन केलेला असतो. आता या सगळ्यामध्ये भूमीला जळवण्यासाठी आकाश हे करतोय, आकाशला जळवण्यासाठी भूमी हे करते आणि याचा फायदा भानुशाली रागिणी घेत आहेत. या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाश कसे एकत्र येणार, भानुशालींना कशी अद्दल घडवणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.